अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आज आहे एकतीस मार्च. आजपासून तुम्हाला अकरा दिवसांची तुम्हाला सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची आहे तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. म्हणजेच काय, तुम्हाला एकतीस मार्च म्हणजेच आजपासून तुम्हाला दहा एप्रिलपर्यंत आपल्या महाराजांचा प्रगट दिन आहे तेव्हापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर मग मला माहीत आहे की पंच्याण्णव टक्के महिलांनी श्री स्वामी समर्थ सारामृताचं पारायण करत आहेत एकवीस दिवसांचं. तर काही जण कसे नामस्मरण करत आहेत, तर काही जण कसं एकवीस दिवसात तारक मंत्राचं जप करत आहेत, म्हणजे तारक मंत्र बोलत आहेत. ज्यांना यातलं काहीच जमत नाही, तर काहींनी तर काय केलं आहे, अकरा दिवसांची सेवा सुरू केलेली आहे. तर काही जण दत्तसेवा करतात, काही जण स्वामी सेवा करतात. ज्यांना जे जमतं ते ते त्यांनी आपल्या आपल्यानुसार करत आहेत. म्हणजेच थोडक्यात सगळे काय काही ना काही सेवा करत आहेत, जेवढं त्यांना जमतं ते. आता दुसरी म्हणजे काय, संसारिक अडचणी. खरं तर अध्यात्म आपल्याला मोक्ष देण्याचं काम करतं काम करतं पण त्याचबरोबर संसारिक माणसाच्या अडचणी आयुष्यात खूप येतात. म्हणजे कितीही कष्ट करू दे, कितीही काही केलं तरी पण अडचणी देखील तसेच येतात. जे काही आपलं महत्त्वाचं काम जरी असलं त्याच्यामध्ये खूप अडचणी येतात, सहजपणे आपलं काम ते होत नाही. एक गोष्ट मात्र खरी आहे, जो प्रामाणिकपणे कष्ट करतो त्याच्यासोबत नेहमीच आपले देव म्हणजेच आपले स्वामी ते त्यांच्यासोबत असतात, त्यांच्या पाठीला असतात. देवाबरोबर गुरूंचा देखील पाठ त्यांना असतो, म्हणजेच गुरु देखील त्यांच्या सोबत असतात जे प्रामाणिकपणे कष्ट करतात. सोबत देवांची सेवा करणे हेही तेवढेच महत्त्वाचे असते. अजून एक, कष्टासोबत नशिबाची साथ लागणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच आपण आपली महाराजांची सेवा करतो. तर आता आजपासून भलेही तुम्ही माझा व्हिडिओ आज बघणार, दोन दिवसांनी किंवा चार दिवसांनी जर तुम्ही बघत असेल किंवा केव्हा दे केव्हाही तुम्ही तुम्हाला तुमचं मन होईल जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल, तर कमीत कमी आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे. कलियुगात सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे ती म्हणजे काय, आपल्या स्वामींचं नामस्मरण. म्हणजे नामस्मरण ही सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. नामस्मरण म्हणजेच काय करायचं तुम्हाला, एक तर तुम्ही श्री स्वामी समर्थ असं म्हणू शकता किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं देखील तुम्ही जप करू शकता. आजपासून अकरा दिवसापर्यंत या मंत्राचा अखंड नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला कायम याचा जप तुम्हाला करत राहायचा आहे.
सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराजांची सेवा करायला अजिबात घाबरू नका. बऱ्याच महिलांना अजूनही शंका आहे, ताई मी माझ्याकडून जेवढी सेवा होईल तेवढीच करू का? घरचे मांसाहार खातात, मग मी काय करू, त्यांना करू देऊ का किंवा करू देऊ नको का? कसं असतं ना, मला असं वाटतं की आता आपण सेवा करतो म्हणजे आपण मांसाहार वर्ज्य करायचं. जे खातात त्यांना खाऊ द्या. आपण कोणावर असं बंधन नाही टाकू शकत की मी नाही खात म्हणजे तू नको खाऊ, असं आपण नाही बोलायचं याच्यामध्ये. ज्यांची मर्जी असेल त्यांनी खाऊ द्या. ज्यां जेव्हा त्यांचं मन होईल सोडावं तेव्हा ते सोडतील, जेव्हा पाहिजे तेव्हा ते खातील. तुम्ही सेवा, तुमची इच्छा आहे ना की सेवा करायची महाराजांची, तुमच्यामध्ये दृढ निष्ठा पाहिजे. तुम्ही स्वतः सेवा करा, तुम्ही मांसाहार खाऊ नका आणि तुम्ही मनापासून सेवा करा. आपण काही जगाला बदलण्याचा मत्ता घेतलेला नाही आहे. मग ज्यांना काय करायचं ते करू द्या. महाराजांच्या सेवेसाठी कोणाला बदलण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जेवढं होईल तेवढं बदला. तुम्हाला जेवढं होईल तेवढी तुम्ही सेवा करा, सेवा तुम्ही सुरू करा. कुठलीही सेवा असो, तुम्हाला कितीही अडचणी असू देत, स्वामींची कुठलीही सेवा तुम्ही करा, पण कमीत कमी आजपासून तरी तुम्ही सेवा म्हणजेच काय, अखंड महाराजांचं नामस्मरण करा, याला तुम्ही सुरुवात करा. बरेच स्वामी भक्त खूप अडचणीत आहेत. काहीही असो, संसारिक अडचणी कितीही असू देत, या कलयुगात महाराजांचं नामस्मरण म्हणजेच काय, हे आपल्यासाठी एक उपचार आहे. मासिक धर्म आहे, सूतक आहे, विटाळ आहे, काहीही असू देत, तुम्ही नामस्मरण करा. तुम्ही उठता बसता मनातल्या मनात तुम्ही करू शकता. काही जण असं पण म्हणतात, एक दिवस करू का, किंवा प्रकट दिनाच्या आदल्या दिवशी मी करू का, किंवा चारच दिवस पाचच दिवस. नाही, असं चालणार नाही. जेवढं जमेल तेवढं महाराजांची सेवा करा. या प्रकट दिनापर्यंत महाराजांची सेवा करा. कधीही केव्हाही कुठंही तुम्हाला वेळ भेटू दे, फक्त आणि फक्त नामस्मरण करा. महाराजांवर एक टक्का जरी विश्वास असेल ना, म्हणजे मी जास्त काही बोलणार नाही, पण आपल्या देवावर जर एक टक्का जरी विश्वास असेल ना, तर फक्त आणि फक्त नामस्मरण चालू करा तुम्ही. बरेच घर तर असे आहेत की त्यांच्या घरी स्वामींची सेवा चालत नाही. तर आमच्या घरात काही जण म्हणतात की आमच्या घरात फोटो नाही आहे, मूर्ती नाही आहे, मग मी सेवा कशी करू, असे बोलतात. मी बेडरूममध्ये बसून सेवा करू का? तुम्हाला जिथं वाटेल तिथं, कुठं बसायचं तिथं, कुठं पण, कधी पण, कोणत्याही वेळेला तुम्ही नामस्मरण चालू करा. महाराजांच्या सेवेला कोणत्याही प्रकारचा नियम अट नाही आहे. तुम्ही कधीही चालू करू शकता, कुठंही बसू शकता. अशा प्रकारचे तुमचे जे काही वायफळ विचार आहेत ते तुम्ही काहीही करू नका. फक्त तुम्हाला महाराजांची सेवा करण्यासाठी तुमच्या मनात तुम्हाला श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे, विश्वासाने करा.
स्वामींची कथा तुम्ही ऐकली असणार आहे, काही जणांना माहीत देखील असेल, जे स्वामी समर्थ असेल अध्यायांमध्ये देखील असं दिलेलं आहे की म्हणतात जर को महाराज स्वतः सुतक विटाळ जरी आलं तरी पण ते मानत नव्हते. किंवा जेव्हा अक्कलकोटमध्ये महाराज होते त्यावेळेला जर कोणत्या बाईला जरी साईडला जरी बसवलं ना तरी पण ते चिडायचे त्यावेळेला. आपल्या महाराजांना या सगळ्या गोष्टींची खूप चीड आहे. त्यांना काय वाटतं, याचा अर्थ असा आहे की आजही कोणाला विटाळ असेल तर त्यांनी सेवा करावी. तेव्हा महा तेव्हा महाराज होते. आजही महाराज निर्गुण स्वरूपात आहेत, पण तेव्हा महाराज साक्षात होते. म्हणजेच काय, स्वगुण स्वरूपात ते समोर होते त्यावेळेला महाराज. जरी तुम्हाला मासिक धर्म आहे किंवा सूतक आहे किंवा जर तुम्हाला विटाळ आहे, कोणतीही शारीरिक व्याधी तुम्हाला असू देत, काहीही असू देत, फक्त नामस्मरण तुम्ही करू शकता. आजपासून अकरा माळी जप तुम्ही करू शकता. मी तर म्हणते जर तुम्ही माळ घेऊन बसलात तर आपण कसं करतो, मोजून अकराच माळी करतो आणि माळ आपली ठेवून टाकतो. त्यापेक्षा तुम्ही काय करू शकता, माळ वगैरे धरायची काही गरज नाही. तुम्ही तुमच्या मनात, तुम्ही ऑफिसमध्ये गेला किंवा तुम्ही घरी असाल की कुठं तुम्ही बाहेर फिरायला गेला, कुठं जरी गेला तर तुम्ही अखंड तुमच्या मनात तुम्ही आपल्या स्वामींचं जप करा, असं करा, म्हणजे तुमच्याकडून ती सेवा देखील घडून जाईल. आपण महाराजांना खूप काही मागतो हे तर माहिती आहे, मागताना कोण मागे पुढं नाही करत, मग सेवा करताना का आपण विचार करायचा एवढं? आपण महाराजांकडे कसं खूपच काही मागत असतो. म्हणजेच काय, आता थोडक्यात मी एक सांगते तुम्हाला. आता आपण जर पहिलीला पहिलीमध्ये असलो तर पहिलीचे पेपर कसे आपल्याला खूप पहिलीचे पेपर कसे खूप सोपे असतात, तर दुसरीला गेल्यानंतर दुसरीचे पेपर कसे ना थोडेसे हार्ड असतात. तसेच तिसरी चौथी स्टेप बाय स्टेप जसं जसं आपण आपली जी काही एज्युकेशन वाढत जात असतं तसं तसं कसे आपले पेपर तसं तसं कसे हार्ड होत जातात. काही युनिव्हर्सिटीच्या मुलाला आपण पहिलीचे पेपर सोडवायला देतो का? नाही. त्याच्या त्याच्या लेवलनुसार त्याच्या त्याचं ते अभ्यासक्रम त्यांना मिळतं. म्हणजे याचप्रमाणे आपल्या सेवेत पण आहे. आता स्टार्टिंगला आपण सेवा चालू केली म्हणजे कसं आपण पहिल्या पायरीवर आहे. आता आपण आत्ता चालू केल्यावरती आपण सेवा चालू केल्यावर तस तसं जसजसं आपण आपली सेवा वाढवत जातो तस तसंच आपले प्रॉब्लेम्स वाढत जातात. म्हणजेच कसं तस तसंच अडचणी वगैरे येतात. त्यावेळेला काय करायचं, आता जसं आपण युनिव्हर्सिटीचे मुलं जसं जसं मोठे असतात तसं तसं त्यांचा अभ्यास देखील वाढतो. त्याचप्रमाणे सेवेत आपल्या जर अडचणी वाढल्या तर आपण दुपटीने आपली सेवा वाढवायची. त्यावेळेला कसं आपले स्वामी आपली परीक्षा घेत असतात. जेव्हा आपण आपली सेवा चालू करतो ना तेव्हा आपले स्वामी आपली परीक्षा घेतात. तर चांगल्याचीच परीक्षा घेतली जाते हे लक्षात ठेवा. मी देखील स्वामी समर्थांचे पारायण केले आहे. एकशे आठ स्वामीचरित्र पारायण मी चालू केले होते, तर काही कारणास्तव ते राहून गेलेलं तसं, पण ते थोडं थोडं मी पूर्ण करत आहे त्याला. पण मी जशी जशी चालू केले, एक दिवस झालं, दोन दिवस झालं, तिसऱ्या दिवशी तर घरात पूर्ण असं वाद व्हायचं किंवा एक सिनेमाच चालू झालेली आमच्या घरामध्ये.
पण असं काही होताना आपण लगेच बंद नाही करायचं. आपलं जे काही सारामृताचं असेल, म्हणजे जे काही आपलं पारायण असेल, आपल्या स्वामींची सेवा असेल, ती उलट आपण दुपटीने वाढवायचं. महाराजांना म्हणायचं किती परीक्षा घ्यायचं तेवढी घ्या, पण मी शेवटी तुमचीच सेवेकरी आहे, म्हणून आपण आपल्या मनाने, आपल्या दृढ इच्छेने आपण त्यांची सेवा करायची. काहीही सेवा जमत असेल, म्हणजे तुम्हाला तारक मंत्र जमत नसेल, स्वामी समर्थांचं सारामृतचं पारायण तुम्हाला जमत नसेल, किंवा तुम्हाला आपल्या दत्त महाराजांची जी सेवा मी सांगितली होती मागच्या व्हिडिओमध्ये तेही जमत नसेल, किंवा छोटे छोटे जे काही जमत असेल, तुम्हाला किती जमतं तेवढं करा. थोडं म्हणजे जेवढं तुम्हाला वेळ असेल तेवढ्या वेळेत तुम्ही वेळेत वेळ काढून तुम्ही हे फक्त दहा दिवस आपल्या स्वामींच्या सेवेसाठी तुम्ही द्या. उठता बसता चालता बोलता कुठं देखील तुम्ही आपल्या स्वामींचं नाव घ्यायला किती वेळ लागतो, एक सेकंडमध्ये आपलं होतं. मग तुम्ही बघा ना, तुम्ही अखंड नामस्मरण जर केला तुम्ही उठता बसता तर किती तुमची सेवा घडून येईल दहा दिवसात. फक्त तुम्ही करा आणि करून बघा, अनुभव खूप चांगला येईल. फक्त मनापासून करा, फक्त काही आपल्या स्वामींना मागू नका, आपल्या स्वामींसाठी तुम्ही ही सेवा करा, फक्त करून बघा नामस्मरण. तर एवढं बोलून एवढं बोलून माझा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला लाईक जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि श्री स्वामी समर्थ.